लोकांनी आमचं आजपर्यंत निस्ता आमचं मतासाठी वापर करून घेतला आणि आज आमच्यावरती वेळ आला तर हे पळून जातात, हे लपून बसतात. भटक्यांमध्ये सगळ्यात मोठा समाज तो वडार समाज आहे आणि हे वडार समाजच आज पुढे येत नसेल, संघर्ष करत नसेल, त्यांना जर समजा संविधान कळत नसेल तर आमच्यासाठी हा खूप मोठा खंतची गोष्ट आहे. असे कोणते वकील आहेत की पोलिसांनी मारून टाकलं आणि पोलिसांना जेलमध्ये टाकायचं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा, असं एक वकील मला समोर घेऊन आहे.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण पाहत असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही एका वेगळ्या व्यक्तिमत्वासोबत आहोत, डॉक्टर अनिल जाधव. अनिल जाधव हे वडार समाजाचे नेते आहेत, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. विशेष कारणे तसंच आहे, त्यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वडार समाजाच्या वतीने 25 तारखेला पुणे येथील गणेश कला क्रीडा मंचमध्ये भव्य नागरी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. सत्कार कशासाठी, तर सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या मुलाला जो आंदोलनामध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याला न्याय मिळवून दिला आणि कोर्टातून न्याय मिळवून दिला आणि सर्वोच्च न्यायालयातून जे आरोपी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश मिळवून दिलेले आहेत. म्हणून डॉक्टर अनिल जाधव यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा पुण्यामध्ये सत्काराचं आयोजन केलेलं आहे, नागरी सत्काराचं आयोजन केलेलं आहे आणि या नागरी सत्काराला महाराष्ट्रातील वडार समाज पुण्यामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे हा सत्कार विशेष आहे आणि ह्या विशेष कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर अनिल जाधव यांची विशेष मुलाखत घेत आहोत. सर्वप्रथम जाधव साहेब, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. पहिल्यांदा आपण 25 तारखेला जो ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वडार समाजाच्या वतीने जो नागरी सत्कार आयोजित केलेला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वडार समाजाचा जो मुलगा आहे सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या झाली. त्या हत्या कोणी केली तर पोलिसांनी केलेली. वेळोवेळी बाळासाहेब आंबेडकर ही मांडणी करत असायचे की ज्यांनी हत्या केली त्या हत्यारा जेवढे असतील, जेवढे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांवरती कायदेशीर कारवाई करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. परंतु असं कुठलंही निर्णय या सरकारने, या गृहमंत्र्यांनी घेतलेलं नव्हतं. तरीसुद्धा बाळासाहेब आंबेडकर हे मला वाटतं एकदा मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटले आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितले की एक गरीब मुलाचं हत्या झालेली आहे आणि तो मुलगा एक समाजाचा आहे, वडार समाजाचा आहे आणि तो LLB करत होता परभणीमध्ये, तो शिकत होता आणि त्याला कुठलीही खंत नव्हतं की अशी घटना घडेल आणि त्या घटनेमध्ये मी सापडेल. तेच नाही तर अनेक लोक त्या घटनेमध्ये सापडले होते आणि त्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हत्या झाली. महाराष्ट्रातले तमाम बहुजनांमधला, आंबेडकर चळवळीतला आणि शाहू फुले आंबेडकरला मानणारा आपला सोमनाथ होता. तर हे बाळासाहेबांनी ठरवलं की हे वाया जाता कामा नाही आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी निर्णय घेतला की सोमनाथ सूर्यवंशीला आपल्याला न्याय द्यावा लागेल आणि म्हणून साहेबांनी पाठपुरावा करायचा प्रयत्न केला.
नाही, आता आपण बघतोय की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची केस जिंकली आणि त्यांना न्याय मिळवून दिला म्हणून तुम्ही हा त्यांचा नागरी सत्कार करत आहात. तसं जर आपण बघितलं तर रोज खुनाच्या आरोपातून ज्यांच्यावरती आरोप केलेले जातात ते निर्दोष सोडले जातात. पण ही म्हणजे तुम्ही असं काय आहे की बाळासाहेबांचं तुम्ही फक्त एक केस जिंकली म्हणून तुम्ही सत्कार करताय, असं काय ते?
त्या पाठीमागं एक खूप मोठं विषय आहे, ह्याच्या पाठीमागचा पण एक इतिहास आहे की बाळासाहेब आंबेडकरांचा सन्मान करणं म्हणजे वडार समाज जागृत आहे ना, जागृत करायचा आमचा हा प्रयत्न चालू आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आम्हाला मिळवून दिलेला आहे. हायकोर्ट रस्त्यावरचं लढा हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टापर्यंत साहेबांनी दिला. हा लढा सामान्य मुलाला, एक भटक्या समाजामधला, एक दगड फोडणाऱ्याच्या मुलाला आणि आमच्यासारख्या अनेक तरुण या महाराष्ट्रामध्ये हाकनाबळी जात आहेत, अशा व्यक्तींना कुणीच वाचवायचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन जो निर्णय आमच्यासाठी दिलेला आहे तो निर्णय आमच्यासाठी ऐतिहासिक आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने आता मला सांगितले की हा तर प्रत्येक वकिलाचं काम असते, वकील रोज निर्णय देत असतो, परंतु तुम्ही जर पाहिलं साहेब की आता वकील निर्णय देत असताना वडार समाजाची रोज बळी, रोज हत्या आहे. असे कोणते वकील आहेत की पोलिसांनी मारून टाकलं आणि पोलिसांना जेलमध्ये टाकायचं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा, असं एक वकील मला समोर घेऊन साहेब. मी त्यांचं जसं बाळासाहेब आंबेडकरांचा सन्मान आहे ना आज, त्याच पद्धतीने साहेबांसारखा सन्मान आम्ही करेल. तुम्हाला माहिती असेल कदाचित सोमनाथ सूर्यवंशी गेल्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर 3 किलोमीटर पायी त्यांच्या अंत्ययात्रेला होते. त्याच्यानंतर 2 दिवसांनी राहुल गांधी तिथे येतात.
त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या पशी बसतात, भावाच्या डोक्यावर हात फिरवतात, फोटो सेशन होतं, आम्ही न्याय देतो, अशा पद्धतीचा खोटारडापणा आणि एक फसवेपणा करायचा ते प्रयत्न केले. परंतु वाट पाहिली, राहुल गांधींनी सुद्धा एवढं आपण म्हणतो मोठे नेते देशाचे, त्यांनी सुद्धा पाठ फिरवली. त्यानंतर शरद पवार जातात, शरद पवार देखील हेच म्हणतात की आम्ही तुम्हाला न्याय देऊ, ते सुद्धा निघून जातात, ते सुद्धा पाठ फिरवतात. नंतर अजित पवार जातात, नंतर मग भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते मंडळी, मंत्रिमंडळ, प्रत्येक संघटनेचे नेते मंडळ तिथं जातात, असे अनेक लोक जातात, परंतु कुणीही न्याय देऊ शकले नाही. हा चपरास आहे त्या सगळ्या नेत्यांना. तुम्ही जे म्हणताय ना आज की बाळासाहेब आंबेडकरांनी जे केस जिंकले ते ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचं तर ते एक वेगळ्या पद्धतीचं ते अनेक कितीतरी केसेस जिंकले असतील, परंतु अनेक केस जिंकले असतील साहेब, परंतु आमच्यासारख्या भटक्या विमुक्त भटक्यांमधल्या वडार समाजाची केस जिंकणं म्हणजे हे आमच्यासाठी एक दिवाळी करण्यासारखी आहे की जो मुलगा हाकणबळीचा जाणार होता त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला, त्याला अमर करायचा प्रयत्न केला आणि वडार समाजाच्या मुलाला वडार समाजाला जागृत करायचा प्रयत्न केलं आणि म्हणून बाळासाहेबातून हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टापर्यंत लढा दिला आणि तो न्याय दिला आम्हाला. आणि जो कोणी दोषी आहेत त्या दोषींवरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, सर्वसामान्यांवरती जी कारवाई होती ती कारवाई झाली पाहिजे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या या काळामध्ये पोलिसांना सुद्धा वचक राहील अशा पद्धतीने त्यांनी साहेबांनी एक चांगल्या पद्धतीने मेसेज दिलेला आहे. आणि साहेबांचा सन्मान करणं म्हणजे असं आहे की एवढे मोठे मोठे देशाचे नेते येऊन गेले, राज्याचे नेते येऊन गेले, एवढं मोठं मंत्रिमंडळ असताना या मंत्रिमंडळाला बाजूला सारून कुठल्याही सत्तेत नसताना बाळासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या जोरावरती, संविधानाच्या विश्वासावरती, बाबासाहेबांच्या विचारावरती लढा दिला आणि म्हणून आज वडार समाजाला न्याय मिळाला. आमदार, खासदार, मंत्री पाठ फिरवतात, मोठे मोठे संघटनावाले, परंतु कुणी न्याय द्यायचा प्रयत्न केला नाही. आणि म्हणून आम्ही समस्त वडार समाजाच्या वतीने, महाराष्ट्राच्या वडार समाजाच्या वतीने आम्ही एक ठरवलंय की बाळासाहेब आंबेडकरांचा सन्मान करायचा. तो सन्मान बाळासाहेबांचा नाही, जी काही आमचा समाज आहे त्या समाजाला एक दिशा दाखवण्याचा तो सन्मान आहे, त्या समाजाला कायद्याने लढण्याची एक ताकदीचा एक सन्मान आहे. आणि तो लढा संविधानाच्या माध्यमातून कसा लढायचा ह्याच्यासाठी तो सन्मान आहे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचा आम्ही सन्मान केलेला आहे.
नाही, तुम्ही आता म्हणालात की समस्त महाराष्ट्रातला वडार समाज बाळासाहेबांचा नागरी सत्कार करणार आहे. नुसता वडार समाजच का मग?
वडार समाजाच्या वतीने बाळासाहेबांचा सत्कार का?
त्याच्या पहिले पाठीमागचं विजन सांगतोय. आज जर तुम्ही पाहिलं, शाहू फुले आंबेडकरला मानणारा वर्ग खूप मोठा आहे महाराष्ट्रामध्ये झालेला. आमचा समाज आजही आंबेडकरांपासून थोडं दूर जातं, संविधानाला थोडंसं न मानले जातं, थोडंसं बाजूला जातं. शाहू फुले आंबेडकरांपासून थोडंसं लांब आहे, कारण की शिक्षण कमी असल्यामुळं त्यांना अजूनही लक्षात येत नाही की आपण की हे काय करतोय. बाकीचे समाज जागृत आहे, बाकीच्या समाजामध्ये नेतृत्व चांगल्या चांगल्या पद्धतीचे लोक आहेत, बाकीच्या समाजामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, नेते आहेत, मंत्री आहेत, सगळे बाकीच्या समाजामध्ये एक चांगलं जागृत मोठे मोठे जे समाज आहे तर हे जागृत आहे. वडार समाजाच्या वतीने आम्ही का ठेवलोय, कारण की आत्ताच्या ह्या काळामध्ये भटक्यांमध्ये सगळ्यात मोठा समाज तो वडार समाज आहे. आणि हे वडार समाजच जर समजा जर आज पुढे येत नसेल, संघर्ष करत नसेल, त्यांना जर समजा संविधान कळत नसेल तर आमच्यासाठी हा खूप मोठा आमच्यासाठी एक खंतची गोष्ट आहे. म्हणजे आम्ही जर संविधानाच्या जवळ जर गेलो तर आम्ही खूप मोठे ताकदून होऊ, परंतु संविधानाच्या जवळ काही मनुवादीची लोक आमच्यामध्ये घुसलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या जबड्यामध्ये त्यांच्या हातात घेऊन ते त्या पद्धतीने फिरवतात आणि आमच्यातल्या आमच्या लोकांना एक वेगळ्या पद्धतीने करून त्या कायदा असेल किंवा संविधान असेल किंवा एक चांगल्या पद्धतीने नियोजन असेल त्याला अजिबात तिथं येऊन देत नसल्यामुळं वडार समाज हा आज आमचा महाराष्ट्रामध्ये सगळ्या भटक्यांमधला सगळ्यात मोठा समाज आहे. आणि म्हणून हे वडार समाजाचं जर वडार समाजाच्या वतीने जे बाळासाहेबांचा सन्मान ठेवणं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आमच्या येणाऱ्या पिढीचा संरक्षण रक्षण करण्यासारखं आहे की का बाळासाहेबांचा आम्ही सन्मान करतो आणि का बाळासाहेबांचा आम्ही सत्कार करतो, हे जर कुणी एकामेकाला जर विचारलं तर त्यांचे त्यांचे विचार कुजबूज होईल की बाळासाहेबांनी आपल्या वडार समाजाच्या पोराला न्याय दिला. ही जरी चर्चा जर महाराष्ट्रात सुरू झाली तर त्याच्यावरती काहीतरी वेगळं विजन तयार होईल आणि त्यांच्या माध्यमातून एक प्रत्येक मुलगा एक संविधानाच्या मार्गाने वळेल आणि कायद्याच्या मार्गाने वळेल. आणि म्हणून बाळासाहेबाचा सन्मान हा बाळासाहेबाचा सन्मान तर आहेच, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्या संविधानाचा सन्मान आहे आमच्यासाठी. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी जे आमच्यासाठी केलं, आज कुठलाही नेता म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल मधल्या काळामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारले, बाळासाहेब सारखे सारखे विषय मांडत होते, सारखे सारखे सांगत होते, तर त्या विधिमंडळीमध्ये जबाबदार नेता आज या महाराष्ट्राला ज्या नेत्यावरती विश्वास, जे मुख्यमंत्री आहेत, जबाबदार नेतृत्व आज ते विधिमंडळीत मांडणी करतात की सोमनाथ सूर्यवंशी याची स्वाईन नळीची काहीतरी त्यांना आजार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं गुदमरून त्यांची मृत्यू झालेला आहे.
तर मला काय सांगायचं आता, मग आता हे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे हे चुकीचा निर्णय दिला का? एवढं मोठं जबाबदार नेतृत्व मुख्यमंत्री अशा पद्धतीने जर बेताल वक्तव्य करून आणि त्या पोलिसांचं पाठराखण करत असेल तर या महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये भटके छोटे छोटे घटकांना आणि आमच्यासारख्या समाजाला डावलत असतील, ह्याच्यावरूनच कळतं की हा जातीवादावरती त्यांना किती मोठा त्यांना राग आहे. गोरगरिबांना जर तुम्ही जवळ घेतलं आणि गोरगरिबांना तुम्ही न्याय मिळवून दिला तर गोरगरीब हे सन्मानाने एखाद्याचं स्वागत करू शकतं. हा बाळासाहेबांना सन्मान नाहीये, हा गोरगरिबांचा माझ्या लाखो वडार समाजाच्या वतीने बाळासाहेबांना आशीर्वाद आहे. तो सन्मान तर आहेच आहे, परंतु गोरगरिबांचा बाळासाहेबांना हा आशीर्वाद आहे, म्हणून हा बाळासाहेबांचा सन्मान घेतलेला आहे.
बरोबर. आता तुम्ही हे जे गणेश कला क्रीडा मंच पुण्यातलं सर्वात मोठं सभागृह आहे, या सभागृहामध्ये तुम्ही बाळासाहेबांचा सत्कार घेताय, तर सत्काराचं कसं स्वरूप असणार आहे आणि किती कुठून कुठून वडार समाज येणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक संघटनेवाले, प्रत्येक ज्याचे त्याच्या ज्या ज्या पक्षात करतात तसे त्या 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 लोकांशी, जे जे समाज कार्य करतात समाजातले त्या लोकांशी, या सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. सगळ्यांचं पॉझिटिव्ह विषय होता. त्यांचं एकच मत होतं की अत्यंत चांगला निर्णय दिलेला आहे आणि समाजापेक्षा कुणीच मोठं नाही, समाज पहिला आहे. जो समाजाच्या विरोधात जाईन, माझ्या समाजाचे नेते मंडळी, समाजाची लोकं म्हणायची की माझ्या समाजा आपल्या समाजापेक्षा कुणीच मोठं नाही, ज्या समाजाला न्याय दिला त्या समाजाला न्याय देणाऱ्याचा आपण सन्मान केला पाहिजे. असे महाराष्ट्रातून म्हणजे म्हणजे नांदेड असेल, लातूर असेल, तुम्हाला सांगतो मी धाराशिव असेल, परभणी असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, कराड असेल, मुंबई असेल, पालघर असेल, म्हणजे मराठवाडे सगळे, मराठवाड्यातल्या सगळ्या भागातली लोक, मग तिकडं मग विदर्भातली काही नेते मंडळी आहेत, काही लोकांना यायला जमत असेल तर काही आपल्या आपल्या परीने येत आहेत, काही लोक तर स्वरूप यायला बी चालू केलेले आहेत. तर अशा पद्धतीचं ज्या लोकांनी आमचं आजपर्यंत निस्ता आमचं मतासाठी वापर करून घेतला आणि आज आमच्यावरती वेळ आला तर हे पळून जातात, हे लपून बसतात. तर आज त्यांना आम्हाला विचारायचं आणि त्यांना सांगायचंय, बाबा आता मतं मागायला कशा पद्धतीने तुम्ही येणार आहात, किती लोकांना दलाल आमच्यातल्या समजा किती लोक दलाल तुम्ही आमच्यावर सोडणार आहेत, परंतु आता दलालाच्या माध्यमातून काय होणार नाही. आताची जी सभा जी आहे ती सभा दलाल मुक्त सभा आहे, ही समाजाची सभा आहे आणि त्या समाजाच्या सभेमध्ये कुणीही नेते नाहीत, कुणीही मोठे नाहीत, तिथं फक्त आणि फक्त समाज आहे आणि ती समाजाच्या वतीने हजारोच्या लाखोच्या वतीने समाजाच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सन्मान आहे. आम्ही ह्या सरकारला दाखवून देणार आहोत आणि येणाऱ्या सरकारला दाखवून देऊ की भविष्यात वडार समाजाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, वडार समाजाच्या कुठल्याही छोट्या छोट्या घटकाला हात लावाल तर आम्ही आता हात काढू, हिथून पुढं कायद्याने लढू आणि कायद्यानेच आम्ही टाकू, कारण की कायद्याने लढायचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून आता इथून पुढं जो आमच्याशी नडल त्याला आम्ही त्यांची जागा आम्ही दाखवून देऊ. माझ्या समाजाला मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी ह्या प्रस्थापितांना सांगू इच्छितो, जर इथून पुढं वडार समाजाच्या जर नादी लागाल, माझ्या वडार समाजावरती तुम्ही अन्याय कराल, माझ्या वडार समाजाला तुम्ही त्रास द्यायचं काम कराल तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू. येणाऱ्या काळामध्ये पोलीस असेल, प्रस्थापित असेल, तिथला कुठला दादा असेल, जर माझ्या समाजाला त्रास झाला तर त्यांना आम्ही सोडणार नाही, एवढं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
बरं, माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही म्हणालात की सांगली, सातारा आणि पनवेल, वेलवेल म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून वडार समाज या ठिकाणी येणार आहे, तर तुमच्या वडार समाजाला काय आव्हान असेल?
माझं वडार समाजाला आव्हान आहे, हेवे दावे बाजूला ठेवा, लहान मोठे बाजूला ठेवा आणि रच्ची खेचाखेची ही बाजूला ठेवा. तुमच्या आमच्या ह्या असल्या चुकीच्या निर्णयामुळे तिसरा फायदा घेतोय. आपण दगडफोडी काम करतो, ताकदीचा वापर करतो, पण आता इथमुळं बुद्धीचा वापर केला पाहिजे, शक्ती युक्तीचा वापर केला पाहिजे आणि या प्रस्थापिला त्याची जागा दाखवू. जागृती न्यूजच्या माध्यमातून मी आपल्या समाजाला आवाहन करतो, जे 25 तारखेला जो कार्यक्रम आहे हा माझा कार्यक्रम नाही किंवा कुणाचा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम आपला आहे, आपल्या शक्तीचा आहे, आपल्या बुद्धीचा आहे, आपल्या विचारांचा आहे. आणि म्हणून हा विचारांच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून हजारोच्या संख्येने उभं राहून, लाखोच्या संख्येने उभं राहून प्रस्थापितला दाखवून देऊ की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सन्मान आम्ही लाखोच्या सोबतीने एकत्र येऊन आम्ही त्यांचा सन्मान करून आम्ही आमची हक्क मिळून दाखवू आणि आम्ही येणाऱ्या काळात आमची ताकद दाखवू. अशाच पद्धतीने आम्ही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.